ज्ञानमाता सदन सोसायटी संचलित शांतिकुमार आदिवासी विद्यामंदिर वरखंडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर आयोजित पंचवीस वर्ष सेवापूर्ती सत्कार समारंभ. सत्कारमूर्ती श्री दत्तात्रय गणपत शिंदे. परिचय. नाव श्री दत्तात्रय गणपत शिंदे. जन्म पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर रोजी डिकसळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते सातवी, जिल्हा परिषद शाळा डिकसळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते सत्याऐंशी. माध्यमिक शिक्षण इयत्ता आठवी ते दहावी, गोरेगाव माध्यमिक विद्यालय, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव. उच्च माध्यमिक शिक्षण अकरावी ते बारावी, New Arts Commerce and Science College, Parner, जिल्हा अहमदनगर, सन एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव. व्यावसायिक पात्रता डी एड, शासकीय अध्यापक विद्यालय जव्हार, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सन एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव. नोकरीला लागल्याची तारीख सोळा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. शांतिकुमार आदिवासी विद्यामंदिर वरखंडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर, सलग एकाच शाळेत पंचवीस वर्ष सेवा. शालेय कामकाज. इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना दैनंदिन अध्यापन. वाचन प्रेरणा दिन, संविधान दिन, योग दिन, क्षेत्रभेटी, मराठी व इंग्रजी वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन केले.
जागतिक मराठी दिनी अशी बोलते माझी कविता हा बालकविता संग्रह तयार केला. माझा परिपाठ या पुस्तिकेत प्रार्थना व देशभक्तीपर गीते यांचा संग्रह करून मूल्य शिक्षणाची जोपासना केली. दैनिक सकाळ व नवाकाळतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवून अनेक विद्यार्थ्यांना उत्तम अशी बक्षिसे मिळवून दिली. शाळा पातळीवर वाचनालयाची निर्मिती करून अनेक विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण केली. सदर वाचनालयासाठी अनेक दानशूर व्यक्तींकडून जवळपास दीडशे पुस्तके मिळवली. शाळा पातळीवर सर्व प्रकारच्या उपक्रमांच्या नियोजनाकरिता उत्तम असे फलक लेखन केले. शाळा स्तरावर विज्ञान जत्रेचे आयोजन करून समाज प्रबोधनपर उत्तम असे लेखन केले. सामाजिक कार्य. समाजात घडणाऱ्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगी सक्रिय सहभाग घेतला. वीर सावरकर रक्तदाता संघातर्फे मोफत रक्तदान शिबिराचे आयोजन करून गरजूंना रक्त उपलब्ध करून दिले. जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला. रक्षाबंधनाच्या सणाला प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना मोफत राख्या उपलब्ध करून दिल्यात. तसेच तलासरी पोलीस स्टेशन या ठिकाणी महिला शिक्षिकांच्या मदतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्यात पुढाकार घेतला. विविध सामाजिक संस्थांना यथाशक्ती मदत केली.
जीवन गौरव मासिक औरंगाबाद, माई वृद्धाश्रम औरंगाबाद, ज्ञानमाता सदन तलासरी या संस्थांना अनामिक रक्कम म्हणून आर्थिक मदत केली. वृक्षारोपण करण्यात पुढाकार घेतला. उल्लेखनीय बाबी. सेवा काळात श्री दत्तात्रय शिंदे सर यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार, इंडियन टीचर्स आयडॉल पुरस्कार, डहाणू तालुका अदानी औष्णिक व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने दिलेला शिक्षक पुरस्कार, आशा Sister Glory D'Souza best school educator पुरस्कार असे एकूण जवळपास तेरा पुरस्कार मिळाले. त्याबद्दल आपले त्रिवार अभिनंदन. सेवा कार्य करीत असताना अनेक समित्या, संघ, संस्था तसेच सोसायटींची सदस्य, सचिव, समंत्रक, पर्यवेक्षक, केंद्रप्रमुख, संपादक तसेच वार्ताहर अशी बहुविध पदे भूषवली. उल्लेखनीय बाब म्हणून पालघर जिल्हास्तरीय उत्कृष्ट बी एल ओ म्हणून पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पुरस्कार देण्यात आला. सेवाकाळात सहकारी शिक्षकांच्या मदतीने आर्थिक मदत मिळवून शाळेच्या विकासासाठी सहकार्य केले. ज्ञानदानाच्या पवित्र कार्याबरोबरच स्वतःच्या शिक्षणाचा आलेख उंचावत आज B A, M A, B Ed, M C J, व्यवस्थापन तसेच पी एच डीचे शिक्षण अंतिम टप्प्यात आहे. अविस्मरणीय क्षण.
सरांच्या मते सेवा कार्य करीत असताना पितृशोक व मातृशोक ही दुहेरी दुःखद घटना घडली. ही घटना खूप वेदनादायी असून ती आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. गुरुवर्य, आपल्या कार्याला आमचा सलाम. आपणास पंचवीस वर्ष सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच पुढील कार्याच्या देखील लाख मोलाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका, शांतिकुमार आदिवासी विद्यामंदिर वरखंडा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी वर्ग. धन्यवाद.